शिवराय, आज कन्नड तालुक्यातील खूप महत्त्वाच्या विषयाला मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करत आहे. विषय आहे उपअभियंता कार्यालय शिवना टाकळी श्रेणी वर्ग 1. हे कार्यालय जे आहे हे पुनर्वसन धरणग्रस्त जे काही पीडित शेतकरी आहे व जे काही गावं आहे यांना 13 नागरी सुविधा मिळाल्या नाही यांच्यासाठी हे कार्यालय तिथं शासनाने स्थापन केलं होतं. पण कार्यालयातील काही बोगस व भ्रष्टाचाराची कीड लागलेले अधिकाऱ्यांनी हे कार्यालय मनमानी कारभारी पद्धतीने कुठल्याही वरिष्ठांची परवानगी न घेता 15 वर्षापासून हे छत्रपती संभाजीनगर येथे अवैधरित्या चालवलेलं होतं. यामुळे मी व माझ्यासोबत अनिल बोडके शेतकरी व अजून शेतकरी आम्ही 5/8/2025 रोजी त्यांचे वरिष्ठ जे मुख्य सचिव आहे यांच्या कार्यालयात दिवसभर सत्याग्रह आंदोलन करून याचे परिणाम असे झाले की संबंधित कार्यकारी अभियंता वानखडे साहेबांनी तात्काळ कर्तव्यदक्ष लक्ष दाखवून त्या कार्यालयात दखल घेतली. यामुळे 15 ऑगस्ट रोजी तमाम माझ्या शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, विशेष करून जैतापूर, अंतापूर, आलापूर, वैसपूर आणि टाकळी व सहानगाव व रोहिला व येथील पंचकृषीतील जे काही शेतकरी आहे का ज्यांचे पुनर्वसन 13 नागरी सुविधा अंतर्गत जे काही कामं राहिले असतील यासाठी तुम्ही सर्व महत्त्वाचे कागदपत्र घेऊन शिवना टाकळी कार्यालयामध्ये 15 ऑगस्ट रोजी हजर राहावे. 15 ऑगस्ट रोजी आपण या सगळ्या फायली ऑनलाईन करू आणि ऑनलाईन केल्याच्या नंतर संबंधित विभागाचे जे काही मुख्य सचिव आहे मंत्रालयामध्ये यांची भेट घेऊ आणि तात्काळ सर्व फायली व संबंधित मावजा व संबंधित राहिलेले विविध कामं 3 महिन्यामध्ये करण्यासाठी शासनाला व जलसंपदा मंत्री विखे पाटील यांना धारेवर धरू. पण 15 ऑगस्ट रोजी सर्व शेतकऱ्यांनी येऊन आम्हाला हा हा मावजा, हे हे प्लॉट व विविध ज्या काही 13 नागरी सुविधांचे जे अर्ज आहे हे संबंधित कार्यालयात जर दाखल केले मागणी अर्ज व याच्या मागे जरी केले असतील त्या अर्जाच्या नकला घेऊन या. आपण भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या नरड्यावर व मानगुटीवर बसून धरणग्रस्त पीडित शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी संघर्ष लढा चालू केलेला आहे. एक जरी शेतकरी आला तरी आम्ही त्याला न्याय देणार आणि 1000 जरी शेतकरी आले तरी आम्ही त्यांना न्याय देणार. हा विषय फक्त धरणग्रस्त पीडित शेतकऱ्यांच्या पुनर्वसनाचा आहे, म्हणून त्यांच्या वारसांनी कागदपत्र घेऊन 15 ऑगस्ट रोजी सकाळी आम्ही तिथे दिवसभर थांबणार आहोत. तरी सर्व शेतकऱ्यांनी शिवना टाकळी धरणावर यावं ही नम्र विनंती. विशेष करून कार्यालयामध्ये यावं. शिवना टाकळी पुनर्वसन कार्यालय श्रेणी वर्ग.